राज्यातील शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्यांना वाऱ्यावर सोडून मुंबईची तिजोरी लुटण्यासाठी SHIVSENA आणि भाजप भांडण करत असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी परभणीत केला. परभणीच्या जिंतूर शहरात राष्ट्रवादीचे नेते तथा माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी खासदार गणेश दुधगावकर, आमदार विजय भांबळे, कपिल फारुकी यांच्यासह मोठ्या संख्येने राष्ट्रवादीचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. या सभेत अजित पवारांनी भाजप सरकारच्या राज्यात कोण समाधानी आहे असा सवाल करत शेतमालास योग्य भाव नाही, जीवनावश्यक वस्तूंचे भाव गगनाला भिडलेत, त्यामुळे शेतकरी आणि शेतमजूर, सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत, अशी टीकाही केली. यावेळी अनेक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला.
परंतु मित्रांनो, जी भाजपा SHIVSENA काम करतय, आज मुंबईची तिजोरी कुणाच्या हातामध्ये ठेवायची याबद्दल त्यांचं भांडण चाललेलं आहे. त्यांचं भांडण कुठेतरी पारदर्शक कारभार करता चाललं नाही, कुठेतरी भ्रष्टाचार थांबवण्याच्या करता चाललं नाही, कुठेतरी मला तिथला मलिदा कसा मिळेल याबद्दलचा प्रयत्न हा भाजपा आणि शिवसेनेचा चाललेला आहे. ते म्हणतात आज मांडीला मांडी लावली, काही जण त्यांचे मंत्री म्हणतात राजीनामे खिशामध्ये घेऊन फिरतोय. अरे मग द्या ना धमक असेल तर राजीनामे खिशामध्ये काय घेऊन फिरताय? कोण म्हणते आम्ही बॅगा तयार केलेल्या आहेत, आम्ही सांगेल तेव्हा बाहेर पडणार आहे. आता कुणाची वाट बघताय? कुणी सांगितलं पाहिजे? कशा प्रकारचं आज राजकारण चाललंय?